देशात आणि राज्यात सध्या फक्त लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे. भाजपने देशातील एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली आहे, मात्र या यादीत महाराष्ट्रातील एकही नाव नाहीये. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यात सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीकडे युती आणि आघाडीचं राजकारण आहे. त्यामुळे अजून देखील कोण किती जागा लढवणार हे समीकरण सोडवणं युती किंवा आघाडीला जमलेलं नाहीये. कोण किती जागा लढणार हेच समीकरण ठरलेलं नसल्यामुळे अजूनही कोणत्या मतदारसंघातून कोण उमेदवार असेल हे ठरत नाहीये. असाच एक मतदारसंघ आहे yavatmal washim lok sabha मतदारसंघ. यवतमाळ वाशीममध्ये सध्या शिवसेनेच्या भावना गवळी खासदार आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली, पण त्यांना महायुतीकडून पुन्हा उमेदवारी दिली जाणार की ऐनवेळी एखादं नवीन नाव पुढे केलं जाणार, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. yavatmal washim lok sabha मतदारसंघातून उमेदवार कोण असेल याबाबत चर्चा करताना सुरुवातीला सध्याच्या खासदार भावना गवळी यांच्या उमेदवारीच्या शक्यतांबद्दल जाणून घेऊयात. भावना गवळी या दोन हजार आठच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर सलग तीन टर्म पासून yavatmal washim lok sabha मतदारसंघाच्या खासदार आहेत. त्याआधी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली त्या वाशिम लोकसभा मतदारसंघातून खासदार होत्या. याचाच अर्थ भावना गवळी मागील पंचवीस वर्षांपासून खासदार आहेत. महाराष्ट्रात बोटावर मोजता येणारे पाच टर्म खासदार आहेत. यावरून भावना गवळी यांचा मतदारसंघावरील होल्ड दिसून येतोय. मात्र भावना गवळी यांची हीच ताकद त्यांची कमजोरी झाली आहे. पाच टर्म खासदार असल्याने त्यांच्या विरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांना पुन्हा तिकीट दिलं जाईल का याबाबत शंका व्यक्त केली जाते. पण मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत भावना गवळी यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचे संकेत दिलेत. यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी निवडणूक लढणारच आणि महायुतीने दुसरा उमेदवार दिल्यास त्याला विरोध करणार असल्याचे संकेत देखील त्यांनी दिलेत. भावना गवळी यांना तिकीट नाकारण्याचं दुसरं कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे त्यांच्या विरोधात सुरू असलेल्या कारवाया. त्यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाची कारवाई सुरू आहे. भावना गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकोणीस कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याची चौकशी ईडीकडून सुरू आहे. या प्रकरणी भावना गवळी यांचे निकटवर्तीय सईद खान यांची मालमत्ता ईडीने जप्त केली आहे. सईद खान महिला उत्कर्ष प्रतिष्ठान ट्रस्टचे संचालक आहेत. ईडी नंतर आयकर विभागाने देखील या प्रकरणी कारवाई केली आहे. महिला उत्कर्ष प्रतिष्ठानची बँक खाती आयकर विभागाने गोठवली आहेत. या सगळ्या कारवायांमुळे भावना गवळी अडचणीत आहेत. मात्र हे सगळे विरोधकांचं षडयंत्र असल्याचं भावना गवळी म्हणतायत. या सगळ्या कारवायांमुळे शिवसेना पक्ष महाविकास आघाडीचा भाग असताना उद्धव ठाकरे यांना पुन्हा भाजपसोबत जाण्यासाठी भावना गवळी यांनीच गळ घातली होती. या कारवायांमधून वाचण्यासाठी शिवसेनेत फूट पडल्यानंतर भावना गवळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्याचं बोललं जातं. कारवायांमुळे भ्रष्टाचाराचा शिक्का आणि एकनाथ शिंदेसोबत गेल्यामुळे त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का लागलाय. या सगळ्या कारणांमुळे त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. अशा वेळी भावना गवळी नसतील तर कोण असा प्रश्न पडतो. ही जागा शिवसेनेची असल्यामुळे शिवसेनेचे नेते आणि राज्यात कॅबिनेट मंत्री असलेले संजय राठोड यांचं नाव पुढे केलं जातंय. ते देखील लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा होत असतात. संजय राठोड सध्या यवतमाळचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांचं सध्या संपूर्ण जिल्ह्यावर लक्ष आहे. yavatmal washim lok sabha मतदारसंघात यवतमाळमधील चार आणि वाशिममधील दोन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे पालकमंत्री असल्याने संजय राठोड यांना पूर्ण मतदारसंघात पोहोचायला मदत मिळते. भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यात राजकीय वर्चस्वासाठी एक सुप्त संघर्ष असल्याचं देखील स्थानिक पत्रकार सांगतायत.
याचं कारण म्हणजे दोघांचीही राजकीय कारकीर्द तब्बल दोन दशकाची आहे. भावना गवळी एकोणीसशे नव्याण्णव ला पहिल्यांदा खासदार झाल्या तर संजय राठोड दोन हजार चार ला पहिल्यांदा आमदार. भावना गवळी पाच टर्म खासदार असून देखील त्यांना एकदाही मंत्रिपदाची संधी मिळाली नाहीये. मात्र संजय राठोड यांना दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा तर दोन हजार एकोणीस मध्ये दुसऱ्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. आता तर ते पालकमंत्री देखील आहेत. त्यामुळे दोघांमधील संघर्ष वाढला असल्याचं बोललं जातंय. याशिवाय संजय राठोड हे yavatmal washim lok sabha मतदारसंघात प्रबळ असलेल्या बंजारा समाजातून येतात. बंजारा समाजाची काशी समजलं जाणारं पोहरादेवी हे ठिकाण याच मतदारसंघात येतं. या सगळ्या कारणांमुळे संजय राठोड लोकसभेच्या तिकिटासाठी अग्रेसर असल्याचं बोललं जात आहे. मात्र संजय राठोड यांना उमेदवारी देण्यात सर्वात मोठी अडचण आहे ती पूजा चव्हाण मृत्यू प्रकरण. पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणात संजय राठोड यांच्यावर अनेक आरोप झाले होते. मात्र तत्कालीन सरकारकडून त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती. तरी देखील भाजपच्या चित्रा वाघ यांनी हे प्रकरण लावून धरले. आता जेव्हा संजय राठोड यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा झाली तेव्हा देखील चित्रा वाघ यांनी त्याला विरोध दर्शवलाय. वाघ यांच्यानुसार संजय राठोड यांना जरी मंत्री केलं असलं तरी पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणातील उच्च न्यायालयातील संजय राठोड विरोधातील माझी लढाई सुरूच आहे आणि सुरू राहणार आहे. माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे, मला निश्चितपणे न्याय मिळेल असं परखड मत चित्रा वाघ यांनी नोंदवलंय. कोणी मंत्री असो वा संत्री असो मला काही फरक पडत नाही, मी माझा लढा सुरूच ठेवणार अशी टीका देखील वाघ यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी पुसद येथे त्या पत्रकारांशी बोलत होत्या. पूजा चव्हाण प्रकरणात आलेलं नाव एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्याने गद्दारीचा लागलेला शिक्का आणि पोहरा देवीचे महंत सुनील महाराज यांच्याकडून होणारा विरोध यामुळे संजय राठोड यांना तिकीट मिळण्याची शक्यता देखील कमीच आहे. शिवसेनेतील दोन बड्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळणार नसेल तर ऐनवेळी ही जागा राष्ट्रवादीला मिळू शकेल अशी देखील शक्यता बोलून दाखवली जाते. राष्ट्रवादीतर्फे वाशिमचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष Chandrakant Thackeray यांना उमेदवारी दिली जाऊ शकते असं बोललं जातंय. Chandrakant Thackeray सध्या राष्ट्रवादीचे वाशिमचे जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यामुळे अजित पवारांसोबत त्यांचे उत्तम संबंध असल्याचं दिसून येतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातून वर आल्याने Chandrakant Thackeray यांना ग्रामीण राजकारणाचा अनुभव आहे. Chandrakant ठाकरेंचे वडील सुभाषराव ठाकरे हे देखील तीन टर्म आमदार आणि मंत्री राहिलेत. त्यामुळे त्यांच्या परिवारातच राजकीय वारसा आहे. त्यामुळे अजित पवार गटाला ही जागा मिळाली तर Chandrakant Thackeray उमेदवार असतील असं बोललं जात आहे. yavatmal washim lok sabha मतदारसंघात बंजारा आणि कुणबी या दोन समाजाचं प्राबल्य आहे. त्यामुळे या दोन समाजातूनच इथे उमेदवार दिला जातो. सध्याच्या खासदार भावना गवळी या कुणबी समाजातून येतात तर संजय राठोड बंजारा समाजाचं नेतृत्व करतायत. महाविकास आघाडीकडून संजय देशमुख यांना तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे महायुतीकडून देखील कुणबी समाजाचा उमेदवार असेल अशी शक्यता आहे. आता भावना गवळी उमेदवार नसतील तर Chandrakant Thackeray यांच्या उमेदवारीची शक्यता वाढते. याशिवाय ठाकरे यांना बंजारा समाजाचा देखील पाठिंबा मिळू शकतोय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि बंजारा समाजाचे नेते वसंतराव नाईक यांना भारतरत्न सन्मानाने सन्मानित करण्यात यावे यासाठी एक शिष्टमंडळ दोन हजार एकोणीस साली तत्कालीन राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना भेटलं होतं. माजी राज्यमंत्री सुभाषराव ठाकरे यांनी एक लाख स्वाक्षरी अभियान राबवून वसंतराव नाईक यांना भारतरत्न देण्याची मागणी केली होती. त्यामुळे बंजारा समाजात देखील ठाकरे परिवाराला मानणारा मोठा वर्ग आहे. हे सगळे फॅक्टर Chandrakant Thackeray यांच्या उमेदवारीला बळ देणारे असल्याचं बोललं जात आहे. यातूनच यवतमाळ वाशिमचं तिकीट वाटप धक्कादायक असेल असं बोललं जात आहे.
तुम्हाला काय वाटतं, यवतमाळ वाशिम मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असेल? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब नक्की करा.